बोल निराळे वस्ती विष्णू अर्जुन रावताडे हे सहा महिन्यापासून काम झालेलं आहे खड्ड्याचं अतिशय उत्कृष्ट प्रकारचं म्हणजे बरोबर झालेलं नाही काम आणि ह्या रोडला अरविंदाम पोलीस कॉलनी आहे वर्सा हॉस्पिटल आहे मांड हॉस्पिटल आहे आणखी ब बलद हॉस्पिटल आहे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत तरी काम पावसामुळं रात्र दोन दिवस पावसामुळं आहे ना भाग भाग म्हणजे माती जिरलेलं आहे धोका आहे ह्या रोडपासून धोका आहे कधी झाली घटना म्हणजे परवादीचं झालेलं आहे अजून कोण दुर्लक्ष केलं बघायला तर नाही कोण आम्ही इथं रिक्षा डॉपरली असल्यामुळं एवढं व्यवस्था करून ठेवा कोण आली होते कोण आलं नाही आता तर तुम्हीच आला आहात